भारतीय न्यायसंहिता, तर भारतीय न्यायसंहितेमध्ये एच म्हणजेच की आठ नंबरची जी व्याख्या सांगितलेली आहे गंभीर दुखापतीची, त्यामध्ये वीस दिवसाऐवजी आता पंधरा दिवस सांगितलेले आहेत. म्हणजेच की गंभीर दुखापत ही जर अशा प्रकारची गंभीर आणि घातक स्वरूपाची किंवा जीवितास धोका होईल अशा प्रकारची जर दुखापत झालेली असेल किंवा अशा प्रकारची दुखापत झाल्यामुळे तो पीडित व्यक्ती हा पंधरा दिवसापर्यंत त्याचा त्रास सहन करतो किंवा सर्वसाधारणपणे त्याला पूर्वीसारख्या शारीरिक हालचाली करता येत नाहीत किंवा त्याच्यावरती कमीत कमी पंधरा दिवसापर्यंत वैद्यकीय उपचार चालू आहेत, तो ॲडमिट आहे, त्याला नेहमीप्रमाणे हालचाली करता येत नाहीत. अशा प्रकारची जर पंधरा दिवसापर्यंतची जरी दुखापत त्या व्यक्तीला झालेली असेल किंवा तो व्यक्ती पंधरा दिवस त्याची नॅचरल जे आहे नैसर्गिकपणे हालचाल करू शकत नाही, तर अशा गुन्ह्यालासुद्धा आता ग्रीव्हस हर्ट म्हणजेच की गंभीर दुखापतीमध्ये समाविष्ट केलेला आहे.